नमस्कार, मी डॉक्टर अवधूत रंगनाथ शिंदे, आयुर्वेद तज्ज्ञ. गेल्या अनेक वर्षापासून आयुर्वेदाच्या साहाय्यानं अनेक रुग्णांची यशस्वी चिकित्सा करत आहे. हल्लीच्या काळामध्ये लोक पुन्हा एकदा आयुर्वेदाकडे मोठ्या प्रमाणामध्ये वळू लागलेले आहेत. त्यामुळं आयुर्वेदाचे हे फायदे तुम्हाला नव्याने काही सांगण्याची गरज नाही. आयुर्वेद ही आपल्याला पूर्वजांकडून मिळालेली देणगी आहे, जिचा वापर करून अनेक असाध्य रोग बरे होतात, तेही कोणत्याही दुष्परिणामाशिवाय. ही प्रॅक्टिस करत असताना मला लोक अनेक प्रकारचे प्रश्न विचारतात. याच प्रकारच्या शंकांचं निरसन करण्यासाठी आणि त्यांना आयुर्वेदाच्या बाबतीमध्ये माहिती देण्यासाठी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला छोटासा प्रयत्न. या व्हिडिओच्या सिरीजमध्ये आपण विविध विषयांवरती चर्चा करणार आहोत. आजचा विषय आहे पचन संस्थेचे आरोग्य. तर आयुर्वेदामध्ये पचन संस्था जी आहे ती युज्वली जाठराग्नीच्या रिलेटेड वर्णन केलेले आहे. तर आपल्या शरीराचा जो जाठराग्नी जो असतो, त्या जाठराग्नीची जे वर्णन आहे, त्याचं वर्णन असं आहे ग्रंथामध्ये की कायस्य नाम अंतराग्नी तस्य चिकित्सा काय चिकित्सा. आणि पचनशक्ती ही जाठराग्नीच्या रिलेटेड येते. ज्या माणसाचं पचन चांगलं तो माणूस हा निरोगी असं आपण म्हणतो. तर या पचनशक्तीविषयी आपण माहिती घेऊया. तर पचनाच्या या समस्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. त्याच्यामध्ये डायरिया असेल, बद्धकोष्ठता असेल, अनियमित भूक लागणं, पोटदुखी, पचन संस्थेच्या रिलेटेड असणाऱ्या ज्या तक्रारी आहेत, तर ह्या तक्रारी आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. आजूबाजूच्या लोकांकडून आपण कायमस्वरूपी ऐकतो की मला पचनाची तक्रार आहे, मला बद्धकोष्ठता आहे. आजकालच्या काळामध्ये हे खूप सामान्य झालेलं आहे. पचन संस्था आणि आपल्या शरीराचा आणि वजनाचा जवळचा संबंध आहे. खराब पचन संस्था जर असेल तुमचा त्याचा वजनावरती परिणाम होतो. खाल्लेल्या अन्नाचं हे डायरेक्ट मेदामध्ये रूपांतर होत असतं. अयोग्य पचन क्रियेमुळं तुम्ही एकतर अतिरिक्त किंवा लठ्ठ होऊ शकता. आयुर्वेदाच्या अशा काही गोष्टी आहेत, या गोष्टी तुम्हाला पचन संस्था आणि जुनाट समस्यांबद्दल सोडण्यासाठी मदत करू शकतात. पचन संस्थेचा हा जो विकार आहे, हा एक प्रकारची जी समस्या आहे ज्याचा परिणाम संपूर्ण शरीरावरती होत असतो. शरीराचा मेटाबॉलिक रेट कमी होत असतो. शरीराचा केंद्रबिंदू आहे ते आपलं जठर मानलं जातं. आपल्या पोटाची दोन कामे असतात. एकतर आपण जे अन्न खातो ते पचलं जातं, पोटामध्ये जातं आणि त्याचं पचन होतं. त्यामुळं हे पचनाच्या संबंधामध्ये जी ग्रहणी नावाचा जो भाग सांगितलेला आहे, लहान आतडं, मोठं आतडं, जठर याचा संबंध सांगितलेला आहे. कारण ग्रहणी म्हणजे आतडं, तर त्याचं काम हे असं आहे, अन्न ग्रहणाती पचती विवेचयती मुच्चयती.
म्हणजे खाल्लेलं जे अन्न आहे ते जठरामध्ये सूक्ष्म पचन होतं. मग खाल्लेल्या अन्नाचं जठरामध्ये सूक्ष्म पचन झाल्यामुळं त्याचे सूक्ष्म पचनापासून मनाची उत्पत्ती होते. त्यामुळे आपण जेवल्यानंतर एक शरीरावरती जे समाधान असतं त्यानं मनाचं पोषण होतं. त्यानंतर लघु आंत्रामध्ये त्याचं सूक्ष्म पचन, स्थूल सूक्ष्म पचन होतं आणि बृहद आंत्र जे आहे म्हणजे मोठा आतडा आपण म्हणतो त्याच्यामध्ये सारकिट्ट विभाजनाची प्रक्रिया होत असते, हे आपल्याला माहित आहे. तर त्याच्यामध्ये शरीरातली आपल्या ह्या पचनामध्ये जीवनसत्व असतात ती शोषली जातात. मग ती शरीराच्या इतर भागामध्ये पुरवण्याचं काम जे आहे ते इतर घटकांद्वारे होत असतं. आणि जे टाकाऊ पदार्थ जे असतात त्याचं सारकिट्ट विभाजन होतं आणि ते सिकमद्वारे गुदद्वाराद्वारे शरीराच्या बाहेर मलवेगाच्या स्वरूपामध्ये बाहेर पडतं. त्यामुळं जर तुमचं पचन चांगलं नसेल तर शरीराला योग्य ते पोषक घटक द्रव्य जे असतात ते मिळू शकत नाहीत आणि त्यामुळे शरीर हे आपलं कमजोर होऊन जातं. शरीराचा पोटाचा जो आकार असतो तो वाढत जातो. पोटाच्या या समस्यामुळे तुमचं एकंदरीत आरोग्य जे आहे ते बिघडायला लागतं. ॲनिमिया असेल, अशक्तपणा असेल, थकवा जाणवणं असेल, बद्धकोष्ठता असेल, पोटामध्ये गॅसेस निर्माण होते, यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला जाणवू लागतात. आयुर्वेदामध्ये अग्नी नावाचं जी संकल्पना तुम्हाला मगाशी मी सांगितली त्या पद्धतीनं अग्नी ही एक प्रकारची जी ऊर्जा आहे, ही ऊर्जा जर कमी जास्त प्रमाणात सक्रिय झाली तर तुम्हाला पोटाचे विकार हे होऊ शकतात. पचनामध्ये एक महत्त्वाची दुसरी गोष्ट अशी आहे की शारीरिक ऊर्जा जी आहे ती आपल्या पचन संस्थेमध्ये जी काम करत असते त्याला जाठराग्नी असं म्हणतात, हे तुम्हाला मी मगाशी सांगितलं. जाठराग्नी हे आपल्या शरीरातील चयापचय क्रियेमध्ये जबाबदार असतो. त्याला आपण मॉडर्न सायन्सनुसार पाचक पित्त म्हणतो किंवा गॅस्ट्रिक ज्यूस असं म्हणतो. आयुर्वेदानुसार पाचक पित्त नावाची संकल्पना आहे आणि मॉडर्न सायन्सनुसार किंवा आधुनिक शास्त्रानुसार गॅस्ट्रिक ज्यूस आपण त्याला म्हणतो. ही गोष्ट जबाबदार असते. त्यामुळं तुम्हाला जर तुमची पचनशक्ती जर सुधारायची असेल तर तुम्हाला जाठराग्नी बिघडणार नाही ना याची काळजी घ्यावी लागते. आता आपण जाठराग्नीचे प्रकार पाहूया. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातनं या जाठराग्नीचे 4 प्रकार सांगितलेले आहेत. त्यानुसार तुम्हाला भूक लागते, यामध्ये समअग्नी असेल, विषमअग्नी असेल, तीक्ष्ण अग्नी असेल, मंद अग्नी असेल, हे 4 प्रकार सांगितलेले आहेत. तर प्रसन्न व्यक्ती जो असतो तो निरोगी व्यक्ती असतो, तर त्याच्यामध्ये समअग्नी हा असतो, म्हणजे प्राकृत स्वरूपातला अग्नी. तर या जाठराग्नीला एक असा प्रकार आहे समअग्नी, जो 4 प्रकारामध्ये सगळ्यात चांगला असतो. त्याच्यामध्ये जाठराग्नी योग्य क्षमतेने काम करत असतो, संतुलन शरीराचं राखण्यासाठी मदत करत असतो. समअग्नी असणाऱ्या लोकांना पोटाच्या कोणत्याही तक्रारी नसतात. हे लोक सर्व प्रकारच्या अन्नाचा आस्वाद सहज घेऊ शकतात आणि कोणत्याही अडचणीशिवाय ते सहज पचवू शकतात. अशा लोकांमध्ये सामान्यतः निरोगी शरीर आणि त्यामुळं प्रतिकारशक्ती जी मिळालेली असते, अन्न बदलल्यानं किंवा अन्नामध्ये कोणती विविधता असली तर ते सहज पचवू शकतात. काही जणांना मैदा थोडा जरी खाण्यामध्ये आला तर त्यांना त्रास होतो, पण ह्या लोकांना कोणत्याही पद्धतीचा त्रास होत नाही, ते सहजपणे पचवू शकतात, सीझनल फूड खाऊ शकतात. विषम अग्नी, याला यकृतामध्ये या संस्कृतमध्ये विषम अग्नी नावाचा प्रकार सांगितलेला आहे. विषम अग्नी म्हणजे अनियमित स्वरूपामध्ये लागणारी भूक.
किंवा अन्नाचं पचन जे आहे ते अनियमित स्वरूपामध्ये होतं. वात प्रकृती असलेले लोक या दुष्य अग्नीला बळी पडतात. या प्रकारच्या लोकांना पचनाच्या अनेक समस्या जाणवतात. त्यांना अनियमित भूक, पोट फुगणे, अपचन, गॅसेस, कोरडी त्वचा या प्रकारचा त्रास होत असतो. या लोकांची भूक आणि भुकेची भावना दररोज बदलत असते. काहींना अवेळी लागते, काहींना संध्याकाळी 4 वाजता लागते, काहींना सकाळी लवकर लागते, काहींना दुपारच्या टप्प्यामध्ये लागते. जेवणाचं जे अन्नाचं पचन आहे ते पचन सुद्धा या लोकांचं बिघडलेलं असतं. जेवणामध्ये रुटीन जे असतं ते रुटीन लावू शकत नाही. या लोकांना साधं जेवण घ्यावं, या लोकांनी एक घास जरी कमी करावा असं मी सांगेन. त्याचबरोबर तीक्ष्णाग्नी. तीक्ष्णाग्नीची संकल्पना जी आहे ती आयुर्वेदानुसार भस्मक नावाच्या व्याधीची केलेली आहे. या लोकांनी आत्ता जेवण जेवलं आणि 15-20 मिनिटांना अर्ध्या तासानं आपण ह्या लोकांना सांगितलं काय नाही आपल्याला जेवायला जायचं आहे किंवा जेवण करायचं आहे, तर हे लोक पुन्हा जेवायला तयार असतात. तर अशा लोकांची जाठराग्नीची जी प्रक्रिया आहे ती ओव्हर ॲडिक्टेड असते, ज्याच्यामध्ये तीक्ष्ण अग्नी जो आहे त्याच्यामुळे जठर हे जास्त सक्रिय असतं आणि ह्याचं अन्न खूप हे लवकर पचतं आणि विसर्जनही लगेच होत असतं. पित्त प्रकृतीमध्ये असलेले लोक ह्या नेहमीला तीक्ष्णाग्नीचा अनुभव घेत असतात. तीक्ष्ण आणि जलद पचनाला हायपर मेटाबॉलिक फॅक्टर जो असतो तर या वर्गातील लोकांना 2 जेवणाच्या मधला छोट्या नाश्त्याची गरज असते. अशा लोकांना ॲसिड रिफ्लेक्सेस, हार्ट बर्नचाही त्रास जास्त प्रमाणामध्ये होत असतो. म्हणजेच पित्त उफाळून येत असतं, आंबट पाण्याचे ढेकर येत असतात. काही लोकांना जळजळीचा त्रास होतो, काही लोकांना मायग्रेनचा त्रास असतो. अशा लोकांनी रात्री जर आपण कोमट स्वरूपातलं जर दूध पिलं किंवा संध्याकाळचं जेवण बंद करून एक वेळचं दुधावरती जर शिफ्टिंग झालं आहार म्हणून, तर हे अशा लोकांचं पित्त जे आहे ते ह्या गोष्टीनं शमन होऊ शकतं. मंद अग्नी. मंद अग्नी म्हणजे पित्ताचा मंदपणा यामध्ये आला, ज्यामध्ये पचन मंद किंवा हळूहळू होत असतं, तर हे कफदोषाशी निगडीत असतं. त्यामुळं मंद अग्नी असलेल्या लोकांची पचनशक्ती जी असते ती मंद असते आणि कमकुवत असते. साधारणपणे या लोकांचं वजन झपाट्यानं वाढत असतं. असे लोक लवकर सुस्त होतात आणि अशा लोकांनी रात्रीचं जड जेवण टाळावं आणि गोड जेवण कमी घ्यावं. पचनाचा त्रास होत असेल तर तुम्ही मला अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता. आम्ही तुम्हाला संपूर्ण ट्रीटमेंट देऊ. आता वळूया एका छोट्याशा माहितीकडे. तर आयुर्वेदाबद्दलची माहिती देण्यासाठी आम्ही एका खास मोफत वेबिनारचं आयोजन केलेलं आहे. तो पाहण्यासाठी आम्हाला जरूर संपर्क साधा. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.